चला मंडळी, मासे खरेदी करायला निघालो. मला हे घ्यायचं होतं कोळंबी, 500 रुपये किलोने आहे आज. गर्दी प्रचंड आहे आज बाजारात.
हल्दीची पानं.
हल्दीच्या पानात मोठला घालायचा असा. पूर्वी बारीक मासे नदीच्या माशाचा पण मोठला व्हायचा ना.
हा, छान होतो.
सुप्रभात मंडळी, आज मी चाललोय बुधवारच्या बाजाराला. हाही बघा आमच्या शर्ट घालून बघा तयार आहे. बुधवारच्या बाजाराला नाही ते इकडे आमच्याकडे इकडे शेताच्या आवारात काही साफसफाई पालापाचोला काढायचं आहे, ती जमा करते. बिया देखील शेतावर आली आहे. आहे काय आणू?
आण मटण आण.
मटन मच्छी पण चालेल ना?
ते तुझे पुरते.
माझ्यापुरते आणतो. आईला मटन खायचं आहे. सोनाली तुला मच्छी खायची आहे काय? चालेल. तुला काय खायचं बिया? चला
त्याला बर्फी खायची.
बर्फी, अंडा आणि बर्फी.
अंड.
शेतावरती बघा एकदम मस्ती चालली आहे. चला आहे मी जाऊन आलो. चल सोनाली, चला बाजारात जाऊया. आज आपण बुधवारच्या बाजाराला निघतोय. चला थेट पोचूया बाजारात आणि बघूया आजचा संगमेश्वरचा बाजार कसा आहे ते. चला मंडळी, फायनली आपण संगमेश्वरच्या बाजारपेठेत येऊन पोचलो आहे. आज आपल्याला खरेदी करायचे मासे. बऱ्याच दिवसांनी आपण संगमेश्वरच्या बाजारपेठेला भेट दिली आहे. खरं तर इकडे ना छोटी छोटी दुकानं वगैरे दाखवायला मजा आली असती ST स्टँडपासून, पण आपण थोडंसं या पुलावरून आलो आहे. थोडंसं गणपतीपुळ्याला जाणारा रस्ता आहे, तिथून शॉर्टकट घेतला आणि मग इथे पोहोचलो आहे. तुम्हाला असं वरून एकदा दाखवतो बाजार कसा भरला आहे ते. बघा, हे सगळं सुकी मच्छीचं डिपार्टमेंट आहे इकडे. तिकडे मसाल्याचं आहे. हे सुकी मच्छी आणि ताज्या मच्छीसाठी खरं तर तुम्हाला हे बघा इकडे हे पूर्ण कंपार्टमेंट किंवा मग हा भाग, हे दालन ताज्या मच्छीसाठी आहे. चला आपल्याला ताजे मासे खरेदी करायचे आहेत. गावाकडचा बाजार, भाजी मार्केट तर तुम्हाला दरवेळी दाखवतो, पण आज जरा मासे बघूया आपल्याला काय काय मिळतात ते. चला चला मंडळी, आल्या आल्या ना आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य भेटले. नाव सांगा तुमचं.
चैतन्य रवींद्र शिंदे.
हे आपल्याला कडवईला भेटले होते, बरोबर ना?
हो, एक वर्ष कंप्लीट झालं आपलं.
काय हो, काय मग खरेदी वगैरे झाली की नाही?
नाही, आपल्या इथे जवळ गावाला आपण येतो.
होय ना. कुठलं गाव तुमचं?
कोण दुसरे कोल्हापूर. आपल्या इकडे 25-26ला आपले शाळेचा, मराठी शाळेचा कार्यक्रम आहे.
कोंडा सुरडे.
माझी विद्यार्थिनी आली होती. मला खास युट्यूबवर पण शूट करायला आहे, तुम्ही पण या.
अरे वा, thank you. पण बघतो, प्रयत्न करूया.
आणि लाईव्ह नाही.
चला मंडळी, मासे खरेदी करायला निघालोय, पण इथून मधून शॉर्टकट घेतो, तिकडून फिरून पण होतं. आपण थेट तुम्हाला मासे ज्या ठिकाणी मिळतात, ताजी मच्छी आणि सुकी मच्छी मिळते त्या ठिकाणी घेऊन जातोय. हा रस्ता शॉर्टकट आहे वरती यायला, पुलावर सांभाळून जावं लागतंय. चला,
सुपारी घ्या, पानं घ्या, कात घ्या, पानं एक नंबर घ्या.
कात पण छान आहे, जाताना कात घेऊन जाऊया. भट्टीचा आहे हो, भट्टीचा आहे कात.
होय.
चला मासे बघा कसे लावलेत. हे मोठे शिंगट्याच्या बोट्या आहेत. असं आहे ना, मस्तपैकी रेसिपी तयार होते छानपैकी. गावाकडे खूप फेमस आहे. तुम्ही नॉनव्हेज खाता का मासे वगैरे?
नॉनव्हेज बघा, आपल्या इकडे कोकणात जास्त करून नॉनव्हेज खातात, सुकी मच्छी असो, ओली मच्छी असो.
नॉनव्हेज खातात, बरोबर. इकडे काही वाटे वगैरे पण लावलेत सुक्या मच्छीचे. चला, आज काय आहे, बाजार असल्यामुळे ना पंचक्रोशीतले आपल्या कोकण संस्कृती परिवारातले लोक देखील, मंडळी देखील आपले खरेदी करायला आलेले असतात. नाव सांगा साहेब तुमचं.
सूर्यकांत निंगावले, वृंदावने,
कुठलं गाव? पिरदवणे. अच्छा, काय घेतलं आज बाजारात?
जवळा.
सुकी मच्छी भारी भेटते ना?
हम्म.
चला, आम्ही पण आता मासे घ्यायला आलोय.
ठीक आहे.
येतो, भेटून छान वाटलं. इकडे बघा कसे आहेत. इकडे पूर्ण सुक्या मच्छीचं वरून दाखवलं तसं आहे. वाट्यावरती मच्छी तुम्हाला मिळते. बाळ्या वगैरे असतात, वापटी असते, वापटीच म्हणतात ना बाळ्यांना.
हो,
लेपा सुकट वगैरे असतं. वाट्यावरती बऱ्यापैकी तुम्हाला चांगली डील मिळून जाते.
आज गर्दी लय आहे.
आज गर्दी भरपूर असणार हो. मासे ताजे आहेत आज. आजच्या बाजारात मासे ताजे आहेत. सुरमई बाग एवढी मोठी आहे. किती किलोची होती गे?
1.25 किलो, 1.25 किलो.
किती? नाही, मग जास्त होती ती.
बांगडा 200 100 हे 50. हो ती कापते, वाटा घालते पाहिजे.
सुरमई नको, आज कोळंबी खायचा मूड आहे. मला हे घ्यायचं होतं कोळंबी. 500 रुपये किलोने आहे आज. भाव वाढलाय.
हा 100 नी वाटा.
हे पाखरं ना,
हो, पण तिथे काटेरी असते.
काटेरी असतात. हा गेदर,
हो,
बांगडे आहेत,
ह्याचा काय बोलला आपल्या इकडे दांडोस आहेत, चिंगळ, मादेली, हे मादेली वगैरे.
सरंगा आहे म्हणजे दांडोशे आहेत. तिकडे टोल पण आहे, मांदेली पण आहे, कालवं पण आहेत.
काय पाहिजे बाई?
<laughs>
होय,
सुरमई आहे.
हे
वाटा पाहिजे का अख्खी हवी? हा 750 किलो 700 देते. वाटा घालता वाटा देव.
750 किलो, बापरे. आज गर्दी भरपूर आहे ना?
खूप गर्दी आहे आज.
खूप गर्दी आहे. सकाळी सकाळी गर्दीच असते मासे खरेदी करणाऱ्यांची. कारण
एवढी मोठे मोठे
हे कुठलं
त्यात पण दांडोस आहे, हा मोठातला आहे आणि हे टोल आहे, मोठा टोल.
दांडोस टोल आहे, टोल आहे, दांडोसा आहे.
हा, पाकऱ्या मोठला घालाय, चांगली पोहे करा. मोठले ठेवेत मला.
पाखराची मोठला कसा होतो चांगला होता?
घालायचं घरी.
कशात घालता मामा?
हल्दीची पानं.
हल्दीच्या पानात मोठला घालायचा असा.
हा
पूर्वी बारीक मासे नदीच्या माशाचा पण मोठला व्हायचा ना, तसं तेल टाकायचं असतं काय?
हा, छान होतो हा, तिखट कोकम जास्त.
कोकम जास्त. कुठलं गाव तुमचं मामा?
ओझर खोल.
ओझर खोलचं. अशी जुनी माणसं भेटल्यावर बरं वाटतं. कोणी मोठला पाहिला नसेल कोकणात, फार जुनी माणसं आहेत ना, ते हळदीच्या पानात आहे ना मासे असे बांधून मस्तपैकी चुलीच्या राखे लॉन्च हा
मीठ मसाला लोणच्यासारखा, लोणचं कसं आपण कालवतो तसं सगळं मीठ मसाला कालवायचा, हलवायचा, पाणी नाही लावायचं.
चालवायचं, पाणी नाही लावायचं, तेल थोडंसं सोडायचं
हां हां, तेल थोडं काय आपल्याला, म्हणजे काय लोक जास्त खातात, काय लोक
जास्त. आणि ते बांधून मग कशा राखेत टाकायचा निकाऱ्यावर, त्याला असं उलटं पालटं करायचं.
निकाऱ्यावर. हां, नाही नाही, असं मोठला ठेवलात ना की ते वाफावर
हां, एक तास, 1 ते 2 तासात शिजतो.
हां, जितकं ठेवाल तितकं चांगलं मुरतं.
बरं, मामाने ऑथेंटिक रेसिपी सांगितली आहे.
त्या साईडला किलोवर मच्छी भेटते.
हां, तिकडे किलोवर ना.
त्या साईडला किलोवर असतं.
इकडे काय सुकी मच्छी आहे ना?
तुम्ही वाटा इकडे त्या साईडला पण सुकी मच्छी चांगली भेटते त्या मागच्या.
हां, इकडे हा पूर्ण सुकी मच्छीचं झालं नाही इकडे. सुकी मच्छी तुम्ही कधी आलात तर संगमेश्वरला बेस्ट डीलमध्ये तुम्हाला सुकी मच्छी मिळून जाईल. चला आपण फ्रेश मच्छीसाठी आलोय, ताज्या मच्छीसाठी. आपल्याला कोळंबी घ्यायची मित्र, कोळंबी तिकडे बघूया. चल, आपला मित्र आहे ना आज आपल्यासोबत आलाय, म्हणाला भेटलाय तर आपण आता चल राऊंड मारूया.
चालेल.
मला पण कोणतरी साथीदार हवाच होता. हलवा बघा किती मोठा आहे, मग 500च्या खाली नसेल.
त्या साईडला चिंगळे वगैरे.
कोळंबी जरा मोठी वाट नको, वाट नको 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 मावशे, गर्दी प्रचंड आहे आज बाजारात. मंडळी, तुम्हाला मोठे मोठे मासे जर पाहायचे असतील, एकदम मोठे मासे, तर फक्त इकडे ना संगमेश्वरमध्ये एका ठिकाणी भेटतात. आता हा बघा. तर मंडळी, मासे खरेदी करताना आपल्या कोकण संस्कृती परिवारातले आज बरेच सदस्य भेटतात. नाव सांगा साहेब.
तुमचं नाव सांगा.
वामन गणपत काष्टे, डिंगणी गावचे गाव प्रमुख.
अरे वा, नमस्कार. गावकर साहेब भेटले डिंगणातले, भेटून छान वाटलं.
गावकर.
काय खरेदी केलं मग?
खरे ते आता घेतोय, कोळंबीचा भाव विचारतोय, ते अजून त्यांना बिझी आहेत ना तिकडे.
होय, जाडी जाडी घ्या बघून मस्त आहे की. ताजे मासे भेटतात ना आपल्या इकडे संगमेश्वरला?
आज एकदम फ्रेश, म्हणूनच ते सर्व फिरून इथे आलोय.
होय ना. चला आपण पण इथेच बघूया, आपल्याला कोळंबी घेऊन जायचंय.
या रेटमध्ये पण थोडं कमी जास्त करतात आपल्या हिशोबानं.
करतात ना, बरोबर बरोबर.
काय रेट नाही सांगितलं तुम्ही, हे बोलत नाही भाभी का द्यायचे नाही मला, मी तसंच उचलून घेऊन जाईन ना.
घेऊन जावा.
हां, 5 पैसे नाही देणार.
ही 500 किलो आहे, तुम्हाला 450 देता.
चला, मच्छीचे भाव वाढलेत का हो?
थोडं वाढलेलेच वाटत आहेत, पूर्वीपेक्षा वाढलेले आहेत.
होय ना, वाढलेले आहेत.
अच्छा, मच्छीचे भाव वाढले आहेत,
वाढले काय हो अरे.
चला, हे भाव आहेत ना महिन्याच्या हिशोबाने वर खाली होतात, कारण तुम्हाला माहिती आहे समुद्राची स्थिती कशी असते.
सांगायचे वाढले पण द्यायचे नाही वाढले, द्यायचे कमी करायला पाहिजे. भाभी भाभी 200 रुपयाला देऊन टाका.
कोळंबी घेऊया आपण पण, 450ने म्हणतायत, बघूया.
गावकऱ्यांनी पण घेतलंय.
घ्यायचे आहेत पण ते जरा 25 रुपये.
बिझी आहेत, बिझी आहेत. हा हो. चला, आपल्याला काही डील अजूनपर्यंत भेटली नाही आहे, बघूया. मावशीची बरोबर जरा भांडण करावं लागेल तेव्हा भेटेल. पण आपल्याला अजून एक आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य भेटले. नाव सांगा दादा.
निखिल भटकर, माबळे.
कुठलं? महाबळ्यातले?
हो.
होय. बरं, हे आमच्या एका आंदोलनाचा भाग आहेत. आता कधी आंदोलन आहे, कशाबद्दल?
26 जानेवारी. रेल्वेच्या थांब्यांबद्दल, 3 नवीन ट्रेन थांब्याबद्दल.
रेल्वे थांबल्या. अच्छा, संगमेश्वर रेल्वे स्टेशनला थांबले पाहिजे, त्याच्यासाठी एक संघटना काम करते.
होय होय होय.
नाव काय झिमण साहेबांचं नाव काय?
संदेश जिमन, पत्रकार आहेत.
संदेश झिमण, ते लीड करतायत. तर मंडळी, त्या दिवशी मी गडावर असणार आहे किंवा मी बाहेर जाणार आहे, त्याच्यामुळे मला त्या आंदोलनाला जमणार नाही.
हां बरोबर.
पण तुम्हीच आपल्या कोकण, आपल्या संगमेश्वर रेल्वे स्टेशन संगमेश्वरमधून असाल आणि या फास्ट ट्रेन तुम्हाला वाटत असेल की त्यांना थांबा मिळावा, तर सहभाग घेऊ शकता आंदोलनात.
हो, सहभाग घेऊ.
चला, आपण या व्हिडिओमध्ये तर सांगितलं आहे मच्छी मार्केटच्या, बघूया किती लोकांपर्यंत पोहोचतो.
Thank you.
भेटून छान वाटलं.
होय.
चला, आपण आता उर्वरित खरेदी करूया. चला मंडळी, कोळंबी घेतली. कशी लावली आहेस?
500 नाही, 450 तुम्हाला
चला 450. लास्ट टाइम आपण आलो होतो तेव्हा 400ने घेतलेली, पण मावशी आज काय ऐकतच नाही आणि कोळंबी घरी पाहिजेच.
पैसे पाहिजे बोल.
चला 1 किलो कोळंबी घेतले. डबल पिशी लाव.
हे काय द्याव दुसरा?
बरोबर भेटली ना, चांगली आहेत.
स्टँडवर ना 300 250 जोडी देतो. एक 150. बाई काय पाहिजे तुला?
चला नको सुरमई मगाशी मोठी बघितली, पण सुरमई नको आज.
सुरमईचा वाटा हवाय बाबा. ती वाटा घातला होता आता.
होय काय? वाटा कसा?
वाटा 250 दिला.
होय काय? चला पैसे दिलेत, कोळंबी खरेदी केली. मासे तसे थोडंसं भाव वाढलेलाच वाटतोय, पण ठीक आहे, ताजी मच्छी एकदम. कदाचित यावेळी आता बोटी वगैरे लांब लांबपर्यंत जात असतील मासेमारीसाठी, त्याच्यामुळे हा रेट वाढत असेल, है ना? पण समुद्रात मोठं चॅलेंज असतं मासे पकडणं. चला, आपल्याला हवी असलेली मच्छी आपण घेतली, कोळंबी. आता आपल्याला मटण घ्यायचं आहे. बाजार बघा, सुक्या मच्छीचा सुगंध कसा एकदम दरवळतोय ना, भारीच. कोणाकोणाला सुकी मच्छी खायला आवडते किंवा कोणाला फ्रेश मच्छी खायला आवडते ते कमेंट करून नक्कीच सांगा. चला चला मंडळी, आपल्याला मच्छी खरेदी करून झाली, कोळंबी घेतली. भाऊ आता जातोय, निघतोय, भेटून छान वाटलं.
मला खूप छान वाटलं आणि व्हिडिओ पण तुमचे खास खूप चांगले असतात.
बरोबर. हे आता हे बघा मंडळींनी सगळेच गावाकडच्या माणसांनी मासे वगैरे खरेदी केले. आठवड्याचा बाजार असतो तो खरेदी केल्यानंतर घरी जातात. इथून रिक्षा स्टँड आहे आणि आपण आता थोडंसं तिकडे जातोय ST स्टँडच्या दिशेने. चल, भेटून छान वाटलं.
चला परत भेटू.
मटण घ्यायला जायचंय मंडळी. चला, आपण मस्तपैकी कोळंबी घेतली आणि आता आहे ना आपण मटण घ्यायला आलोय. सो संगमेश्वरमध्ये कधी आला तर तुम्हाला चांगलं फ्रेश ताजं बोकडाचं बकऱ्याचं मटण मिळेल जबरदस्त. आता आपण हे बघा मटण घेतलं, 1 किलो जवळजवळ मटण घेतलंय. हो साहेब, मटणाचा काय रेट आहे? 760.
सो मंडळी, आपण आहे ना संगमेश्वरमधलं आहे ना स्पेशल आणि फेमस मटनच्या शॉपमध्ये आलो आहोत. मोहन साहेब आहेत इकडे, मोहन साहेब घोटणे, बरोबर ना साहेब? हे प्रसिद्ध मटन विक्रेते आहेत. कधी आला संगमेश्वरमध्ये तर नक्कीच यांच्या दुकानाला भेट द्या. आणि हे पण साहेब आहेत. तुमचं नाव कसं?
दादा पलंगी.
बरोबर. चला, आपल्याला ताजं मटण मिळालं आहे. 1 किलो आहे. 1 किलोचे 760. बरं, प्युअर बकरा.
प्युअर बकरा असतो म्हणून.
अरे वा. चला आपण आता हे मटण घेऊया आणि घरी जाऊया, कारण ऑलरेडी आपल्याला बाजारपेठेत उशीर झालाय. सो मंडळी, आज आपण आहे ना संगमेश्वरच्या बाजारपेठेत आलो, मासे खरेदी केले. भाजीपाला मार्केट तर तुम्हाला दाखवला ना, दरवेळी आपण दाखवतो, पण आज खास बेत होता घरी, त्याच्यामुळे म्हटलं की हा व्हिडिओ बनवूया. मासे तर ताजे मिळाले, थोडंसं भाव नक्कीच वाढलाय. आणि आज मटण पण घेऊन जातोय. सो 1 किलो मटण घेतलंय. मटण पण चांगलं इकडे फ्रेश मिळतं. तुम्ही कधी आलात तर हे बघा, समोरून ST स्टँडवरून येणारा रस्ता, हायवेपासून येणारा आतमध्ये रस्ता आहे, तिथे तुम्ही हे साहेब आहेत, यांना तुम्ही भेटू शकता आणि मटण घेऊ शकता ताजं. आणि आपल्या परिचयाचे असेच गावकरी साहेब भेटलेत. तुमचं नाव काय म्हणाल? गडशी.
हा, लक्ष्मण कशी बकासूर.
बकासूर.
घरचे हे पेंढारी, हे पण पेंढारी तुमच्यातले.
बरं,
या सदाचा पोल.
होय काय? हा, तुम्ही किती वर्षापासून संगमेश्वर बाजारपेठ बघताय? हा
मी मटण 11 रुपये किलो
बरोबर.
झाले 50 वर्ष आले.
संगमेश्वरात विकलं. हो, 11 रुपये किलो संगमेश्वरात विकलं मटण.
हा, तेव्हापासून. मग तेव्हाचा आणि आताचा बदल काय आहे संगमेश्वर बाजारपेठेचा?
भरपूर बदल आहे.
बदल झाला, भरपूर बदल झाला.
भरपूर वर्ष ना, म्हणजे आता पहिले अशी दुकानं नव्हती ना गजबजलेली.
पाहिजे.
जे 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 काय नाही.
गांभारी, सैतावदा, फुलगूर,
बरोबर. पुनगुस.
पूर्वी इथं बोटी लागायच्या.
बिगनी गिगनी तो बोटी लागायच्या.
अच्छा, त्याच बोटी इथे यायच्या, हे बंदरावरती.
म्हणजे काय, मोठा मेन मार्केट होता.
हा, बंद रे.
बरोबर. हे बघा, हे जुन्या गोष्टी फक्त हे अशी जुनी माणसं सांगू शकतात. आम्ही आता नवखे आहोत किंवा आमचा जन्म आता नुकताच आहे. मामा भेटले म्हटलं सहज गप्पा मारूया. गडशी मामा आहेत, संगमेश्वरला भेटले होते. गाव कोणतं म्हणालात?
मावळे मावळ.
मापलं मापलं.
महाबळ्यातले आहेत. सो बाजारपेठेमध्ये किंवा गावाकडे असं फिरताना आहे ना, वेगवेगळे व्यक्तिमत्व भेटतात, वेगवेगळ्या पर्सनॅलिटीज भेटतात. तेव्हा त्यांच्याशी बोलून, त्यांच्याशी कम्युनिकेट करून, त्यांच्याशी म्हणतात ना एक विचारांचं आदानप्रदान होतं आणि नक्कीच अशा व्यक्तींकडून काही ना काहीतरी चांगल्या गोष्टी शिकता येतात. सो फायनली आजच्या बाजारपेठेतला, संगमेश्वर बाजारपेठेतला हा छोटासा फेरफटका, फिश मार्केट, त्याचबरोबर मटण कुठे भेटतं ते देखील आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे. I hope तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय केला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि नवीन कोणी आलं असेल आणि गावाकडचे हे सगळं वातावरण आणि फिश मार्केट वगैरे आवडलं असेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. येवा कोकण आपलंच असा. काळजी घ्या.